केशरानंद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे भव्य छातीरोग निदान व उपचार शिबिर संपन्न. सुप्रसिद्ध चेस्ट स्पेशालिस्ट डॉक्टर महेंद्र बोरसेंच्या उपस्थितीत तपासणी. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत भव्य स्वरूपाचे मोफत भव्य छातीरोग निदान व उपचार शिबिर संपन्न झाले. या शिबिरात सकाळी अकरा वाजेपर्यंत तीनशेहून अधिक रुग्णांनी या ठिकाणी लाभ घेतला होता. तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सदर शिबिर सुरू राहणार असून या शिबिरात प्रामुख्याने रुग्णांचे मोफत तपासणी, छातीचा एक्सरे, सीटी स्कॅन व औषधं देखील या ठिकाणी मोफत देण्यात आले असून रक्ताच्या तपासण्या, फुफ्फुसाची टेस्ट असे विविध तपासण्या देखील या ठिकाणी मोफत करण्यात आल्या. तर शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिकांनी, रुग्णांनी या मोफत छातीरोग निदान शिबिराचा लाभ घेतला. तर यावेळेस सुप्रसिद्ध चेस्ट स्पेशलिस्ट डॉक्टर महेंद्र बोरसे यांनी स्वतः या ठिकाणी रुग्णांची तपासणी केली व उपचार संदर्भात देखील मार्गदर्शन केले. तर या ठिकाणी काही रुग्णांना ऑपरेशनची व्यवस्था देखील या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असल्याचे या ठिकाणी सुप्रसिद्ध doctor chest specialist doctor Mahendra Borse यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले.
आज बावीस जून रोजी आपण धुळे येथे भव्य असं छातीरोग निदान शिबिर आयोजित केलं आहे. या शिबिराचं आपण जाहिरात म्हणून पूर्ण धुळे शहरामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये लोकांना पॉम्पलेट आणि बॅनरद्वारे माहिती दिलेली होती. या शिबिरामध्ये आपण पेशंटची तपासणी, त्याचा छातीचा एक्सरे, त्याच्या छातीचा C T scan, P F T आणि औषधं हे सगळं पूर्णपणे मोफत ठेवलेलं आहे. आत्तापर्यंत सकाळच्या साडे अकरापर्यंत जवळजवळ अडीचशे रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे. शिबिर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालणार आहे. जे कोणी छातीचे पेशंट असतील त्यांना तुमच्यामार्फत मी आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त येऊन इथं त्याचा लाभ घ्यावा.